आधुनिक मच्छी बाजारासाठी 19 कोटी रुपये मंजूर. नागपूर महानगरपालिकेकडून आधुनिक मच्छी मार्केटची उभारणी भांडेवाडी येथे करण्यात येणार असून यासाठी शासनाकडून 19 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्याचा सविस्तर आराखडा तयार करण्यासाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार नेमण्याच्या प्रक्रियेला गती देण्यात आली आहे. सध्या शहरातील विखुरलेल्या आणि स्वच्छ ठिकाणी सुरू असलेल्या मासे विक्री केंद्रांना पर्याय म्हणून आधुनिक फिश मार्केट उभारले जाणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून मिळणाऱ्या निधीतून तसेच मनपाच्या सहभागातून या मार्केटला मूर्त रूप दिले जाणार आहे. या ठिकाणी घाऊक किरकोळ विक्रीसाठी स्वतंत्र विभाग, स्वच्छ मजले, आधुनिक ड्रेनेज व्यवस्था आणि वैज्ञानिक पद्धतीने कचरा व्यवस्थापना आणि माशाच्या गुंतवणुकीसाठी कोल्ड स्टोरेज आणि युनिटीची सुविधा देण्यात येणार आहे. मंजूर निधीत सविस्तर आराखडा तयार करण्यासाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार नेमण्यात येणार आहे.